तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार. तर आता जस्ट मॉर्निंग झाली आहे आणि मी चाललोय दूध वगैरे आणायला. बघू शकता एकदम फ्रेश मॉर्निंग झाली आहे. तर इथेच आपल्या जवळच दुकान आहे, तर तिकडे सगळं घेऊ आपण सामान वगैरे. तर हाच दुकान आहे तो, आपण घेऊ दूध वगैरे. दूध द्या ना. बिस्किट कुठली कुठली आहेत? तर आता सामान वगैरे घेतलंय, बघू शकता बिस्किट वगैरे घेतलेत सगळे. आणि आता चाललोय मी जिमला, सगळं सामान वगैरे ठेवून जिमला जिमला वगैरे जाऊ. आणि ते योगेश बसलाय आपल्या जिम मध्ये काम करतो.
अरे ये क्या लगा रखा है साइड में?
है वो कुछ तो
कौन
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
रोक मतलब?
तर आताच वर्कआउट करून आलोय, चाललोय आता अंडी घ्यायला दुकानात. अं, अंडी आहेत अर्धा डझन द्या. नाही या दुकानात नव्हते, आता पुढच्या दुकानात बघूया आहेत की नाही. पेन होते बॉडी आज, तर बघूया. तर आता अंडी घेतलेत, तर बघू आता घरी काय बनवतात ते, बॉईल वगैरे करू आपण आणि खाऊ. तर चला भेटूया.
मला नको घेऊ, मला कॅमेऱ्याचे कॉन्टॅक्ट.
काय काय
मला कॅमेऱ्याचे
चालतं.
याचा काढ ना व्हिडिओ.
अरे ह्याने भाई मार खाल्लाय काल.
कोणाचा?
ब्लॉग मध्ये घेतलेला मी. ते बोल ना साक्षी.
तर तुझा. हा बघितलं.
बोल काहीतरी आता आलायस तर, आता आलायस तर बोल काहीतरी.
अरे माईक पण ठेवलाय भाई. काय बोलू भाई? सपोर्ट करो, लाईक करो, शेअर करो, फॉलो करो.
सगळे हिंदीतच बोलतात.
लाईक कर, सपोर्ट कर, फॉलो कर, सगळं कर भाईला. एक मिलियन होऊ दे.
तू पण बोल.
व्हिडिओ लाईक केले.
सबस्क्राईब कोणी केलं मग? सबस्क्राईब नाही केलं.
तिकडून घे केवळ. हे ठीक आहे.
काय तिकडून घेऊ?
तू गेला असा मॅच खेळायला त्या मग ठाकूर या
असंच दाखवेन मी.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
स्माईल बघा, स्माईल.
ठाकूरने केलाय. कोलगेट भाई, कोलगेट.
Colgate Colgate. तर शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आत्ताच फ्रेश वगैरे होऊन चाललोय क्लासला मी. माझ्यासोबत चैतन्य आहे, चाललाय जिमला. भाई एकच टाइम नसतो रे आपला.
हा ना.
आता एकत्र कधी येशील?
श- शनिवारी येऊ, शनिवारचा ब्लॉग टाकू एकत्र, नाहीतर या रविवारी येऊ लेग मारताना, तेव्हा ब्लॉग टाकू.
हा, तर हा चालला इथे जिमला, मी चाललो क्लासला. चले का?
डार्क चॉकलेट वगैरे, डार्क चॉकलेट हा बघा.
गजब बेइज्जती है।
डार्क चॉकलेट एकदम प्युअर.
और ये कांडी माचिस की.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
क्लासवरून आलो, बॅग वगैरे ठेवली आहे. तर इथं मम्मी बघूया काय करते. काय करते का?
मी लसूण सोलते, उद्या जेवणाची ऑर्डर आहे.
हे काय लसूण आहे?
लसूण आहे.
जेवला का रे?
हो, आम्ही जेवलो. तुला लेट
तर आज क्लासला लेट झालाय. बघूया पप्पा जेवण वाढतायत. जेवायला बघूयाच काय आहे. आज नॉनव्हेजचा वार आहे, तर काय बनवलं आज?
चिकन चिकन तुझे आवडतं.
चिकन बनवलं आज, तर घेऊन जाऊ आपण. तर काय या जेवायला बघू शकता, चिकन केलं आहे. चिकन, कांदा, लिंबू, भाकर आणि भात. तर या जेवायला. तुम्ही जे तू जेवली का?
हो, आम्ही जेवलो.
आम्ही साडेआठ वाजताच जेवलो.
तुम्ही जेवले? सगळे जेवलेत, मलाच लेट झाला आज. तर जाम पण भूक लाग भूक पण लागली जाम, तर लगेच खाऊन घेऊन मग भेटूया. आता आलोय खालती राऊंड मारायला आणि जेवलं बिवलं सगळं. तर मी स्वतः आलोय.
आणि भाई आजची व्हिडिओ शॉर्ट होणार आहे, कारण मला मी मगाशी एडिटिंगला घेतलेली व्हिडिओ आणि समजला की माझा माईकच बंद होता. तर सगळे भाई शॉर्ट जाणार व्हिडिओ. उद्याची पक्का चांगली व्हिडिओ येईल, पण आजची जर शॉर्ट बघा आणि एन्जॉय करा. तर आता बघूया काहीतरी खेळताय ते, त्यांच्यासोबत जाऊ, टाइमपास करू. तर इथे छोट्या पोरांमध्ये क्रिकेट खेळायला लागते. हा बघा आपण छोटा झाला इथे, छोटा आहे का रे हा? ए काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे?
काय पाहिजे म्हणजे?
बॉलिंग? हा चला चपरे
बॅटिंग बॅटिंग बॅटिंग. ए या व्लॉग मध्ये काय बोलू नका बाई.
थांबे, छोटा म्हणून तरी मार. <laughs> तर इथे आपला व्लॉग एंड करूया. खेळून वगैरे मस्त आलोय. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढच्या ब्लॉगमध्ये. शुभ रात्री.